शिव्या का करतो?
एक इथे लावले मी शिफ्टी.
आ काय घोड्याला ती बसवतो, बसवतो होय. ऐ, तुला मेकअप आर्टिस्ट बनवायचं का? हा, ती हात रंगवती, काय करती इकडे? तुझा अवतार दाव इकडे. किती वेळ झाले तुला गन पावडर करून? होय ग? आज शाळेत काय शिकवलं?
आज गाणीच बनलो नाही.
मग काय म्हणलं?
नुसतंच पण काढलं.
होय काय? अयो, गोड्यावर बसला रे. ए ए दिदे, वड का दिला या चिवड्या, चल वड ढकल. आयो आयो, आ चिवड्या माझा कसा. आयो आयो, चिव्या का करतो घोडा?
पळत आली की बाई.
ए चिवड्या, डगे मामा म्हण रे, डगे मामा. हिश हा, आयो आयो आयो, घोडा कसा चलतोय. आयो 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 आयो, चिव्या माझं बाई काय करतो ग?
मम्मी, आता बघ काय बनवते पायाला.
या. हा, दीदीला ओढ म्हणा.
आ, माझी शोधे.
हे इकडे इकडे, माग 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 नाही. आयो, दमाने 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 खेळा, दमाने.
आता एवढं फास्ट.
दमाने, बास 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 बास. चिड्या, असं कर ग बाई.
बाई.
आय माझं सोनं.
मम्मी, अशात मी उन्हात बसले, उन्हात.
थंडी वाजत होती ना?
नव्हती.
मग?
कारण मी का उन्हात बसले?
हम्म.
होय बाबा. हं? आज गोष्टी मला पाठ करायची होती म्हणून मी उन्हात बसले.
मग कशाची गोष्ट सांगितली?
माकड तू नाही, माकड टोपीवाला.
हा, 50 तीच सांगितली गोष्ट.
अगे इडे, माकड टोपीवाला.
होय. ए हे बघ पप्पा, बघा पप्पाच्या बनेलची चाळणी कशी झाली चाळणी. परे बघ पप्पा, फटका बनेल घालते तो.
व्हिडिओ पुरता आहे का पप्पा? चांगलं बनेल घालते का? हे आता व्हिडिओ पुरता घातलाय व्हय. काय झालं? कशाचा?
अगं, चावलं काहीतरी.
चावलं वे? कुठं चावलं? इथं. कंगवा काय पोरग आहे का तू कंगवा घ्यायला? I I. तर हे बघा, शूट आत्ता झालेला आहे. तर ही चेकिंग चालू आहे. तर चिव कुठे बघूयात आपण. चिव, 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 चिव कुठे आहे का चिव? चिव दिसत नाही, दिसत नाही. चिवा कुठं आहे तू? का करतो? मोर यावय. चिव लय आगाव झाली बा. नुसतं खेळायला पाहिजे तिला, नुसतं खेळायला तर. हां.
नुसतं चिवला खेळायला पाहिजे. मी काम बघ कशी करते.
बघ की. अ डांगराक टाक.
पप्पा. तुझा नंबर येणार आहे.
हां, होय. झाला का शूट का नाही झाला? परी म्हणती पप्पा फाटकं बनेल सारखंच घालते तर. हां.
काय करता तुम्ही? माझं जीणं हराम केलं.
कुणी?
तुम्हाला लागतं खायला म्हणून.
आम्हाला?
असे कपडे माहिती आहे.
होय. आता कुठे चाललाय तुम्ही? बाहेरचं शूट घ्यायला चालव काय?
आता दुकानात एक निमा शूट तेवढा घेऊन आलो.
होय. हो ठीक. ए पप्पा, काय आहे पप्पा? हो.
पप्पा, काय म्हणजे सांगा सकाळ.
अयो, काय म्हणतो? हा, कुठे? चल चल. गोड्यावर बसायचं. कुठं कुठे जायचं? हा, कुठची कुठं जायचं? कुठं? हा, कुठं? हंगी बॉल, गी बॉल, बॉल. होय, झाड आहे ती, झाड आहे. हां, झाड झाड चिक्कूच, चिक्कू. हां, कुठं आहे गो? बाई, बाई. चिवड्या, अरे गप की, भांडी फोडू नको. पाणी प्यायचंय दीदीला मग. दीदी, दीदी.
पाणी दे म्हणाव. ओ मित्रांनो, अशी मार्गशीर्ष महिन्यातली पूजा मांडलेली आहे. तर आता चिऊ मित्रांनो, परी गेलेली आहे बाहेर, थोडासा शूट आहे म्हणून, आणि चिऊ गेली आहे महाग. इतका पसारा करून ठेवला आहे म्हणता इथं विचारू नका. आणि हे जी बाळ दिसतं हे आमच्या शेजारचं आहे, इकडं राहते. आणि हे बघा आता माही आली, नंतर ही शेजारचीच पोरगी आणि दोघं चिऊ चिऊ आली. काय करतात ती? हा पोरी आल्यावर खोवळं ना. चला, काय करतात ती? हा पोरी आल्यावर खोवळं ना. चला, काय करतो इकडे? अरे इकडे तू इकडे ये.
काय?
का करतो?
काय?
काय कुठे गेलता तू? भाग गेलता डगे मामा.
मामा.
<laughs> काय म्हणतो तू?
मामा.
हा, तू म्हण माई, आता तू म्हण.
डगे मामा.
आणि तू म्हणजे
डगे मामा.
आयो, दोघी म्हणतात बाबा का नाही? चू न्यू न्यू कुणी घातलंय?
नो.
तू घातलंय न्यू न्यू? हा.
आता माझी बी.
तू न्यू न्यू घातलंय? तू बी घातलं का माही न्यू न्यू? अयो, चिवणी घातलं, माहीने घातलं का नाही? हं? माही लय हुशार आहे, तिने नाही घातलं अजून न्यू न्यू. चिऊ माही दोन दोन आहे. ही आमची भाची आहे, ही मागची माही आहे, ही आमची चिऊ आहे का चिऊ? तू दीदी कुठे गेली? दीदी
दीदी गावाला गेली.
कुठे गेली दीदी?
गावाला.
कुठे गेली? गावाला गेली. आणि आणि आयो आयो, तसं करायचं नाही, तसं करायचं नाही, इथं उभं राहायचं इथं. आणि शाळेत जाते का चिऊ?
तिने झाड घातलं.
घेऊ नको बाळा झाड. अयो, काय करतो ग बाई? काय करतो ग? तर मम्मी आवाज द्यायला लागली, माही का नाही? वनीला आवाज द्यायला लागली का नाही? वनी, मामा,
मामा,
आजी, बाबा.
आजी,
ओय. हम्म.
आय. हा, कशा? आय चिड्या म्हण पप्पा.
पप्पा.
मला म्हण पप्पा मला. कोण आहे पिपी? कुणाची? कुठे चालला चो? कुठं पिपी वाजली? काकाकडे चालली काय? काकाकडे चालली तू? पडचिन तिथनं. हा चू, पडचिन बाप्या, जाऊ नको इकडे. आयो गेली.